गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते आणि गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय? उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे गुरुपू गुरुपौर्णिमेचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. गुरुपौर्णिमा आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये गुरुला फार महत्त्व आहे आणि गुरुशिवाय परमार्थ साधता येत नाही, म्हणून गुरु हा सगळ्यात श्रेष्ठ मानला गेलेला आहे. इसवी सन पूर्व तीन हजारच्या सुमारास आषाढ शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी महामार्द महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्म झाला. वेदव्यासजींनी च्या वेदव्यासजीच्या स्मरणार्थ दरवर्षी आषाढ शुक्ल पौर्णिमेला गुरुपौर्णिमा दिवस मनवला जातो. असे मानले जाते की या दिवशी वेदव्यासजींनी भागवत पुराणाचे ज्ञान देखील दिले होते. गुरुपौर्णिमेला म्हणून गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. तर गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय आहे? गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिक्षकांचा आदर करणे आणि त्यांना गुरुदक्षिणा देणे अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. असे मानले जाते की या दिवशी एखाद्याने आपल्या गुरु आणि गुरुसमान ज्येष्ठांना आदर किंवा सन्मान देऊन कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. याशिवाय जीवनात मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना गुरुदक्षिणा देणेही महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्रत, दान आणि उपासन उपासनेलाही खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला उपवास करून दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला जीवनात ज्ञानाची प्राप्ती होते आणि परलोकात मोक्ष प्राप्ती होते असे मानलं जातं. तर गुरु हा सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून गुरुची आपण जी पूजा आहे, गुरुचं आपण गुरुपौर्णि गुरु ज्यांनी मानलेला आहे, म्हणजे ज्यांनी गुरुदक्षिणा घेतलेली आहे त्यांना आपण गुरु द दक्षिणा द्यायची असते. म्हणजे गुरुला ज्यांनी जी आपल्याला विद्या शिकवली त्याच्या मोबदल्यात आपण गुरुदक्षिणा द्यायची असती. तर गुरुदक्षिणाचे भरपूर उदाहरणं आपल्या हिंदू धर्मामध्ये आहेत. तर द्रोणाचार्य हे यांना एकलव्यानं गुरुदक्षिणा म्हणून त्याचा अंगठा, उजव्या बोटाचा अंगठा दिला होता. अशा प्रकारे वेगवेगळ्या गुरुं गुरूंनी आपल्या शिष्यांच्याकडून गुरुदक्षिणासुद्धा मागून घेतलेली होती. त्याच पद्धतीनं श्रीहरी विष्णू हे आणि दत्त महाराज, श्री दत्त महाराज आणि स्वामी समर्थ नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त संप्रदायातले गुरु म्हणून मानले जातात. त्याचबरोबर नवनाथ नवनाथ पंथ म्हणजे नाथपंथातले गुरु जे आहेत ते गुरु गोरक्षनाथ म्हणून मानले जातात. तर यांना आपण गुरु करून घ्यायचं आहे. ज्यांना गुरु नाही त्याला कोणालाही मोक्षप्राप्ती होत नाही. म्हणून गुरु आपण कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला किंवा अगदी महाराजांना किंवा अगदी परमेश्वराला सुद्धा आपण गुरु मानू शकता आणि गुरूंची सेवा करून आपण त्यांना गुरुदक्षिणा म्हणून ही गुरुपौर्णिमेला द्यायची असते. अशा प्रकारचं हे गुरुपौर्णिमेचं महत्त्व आहे. आता गुरुपौर्णिमेची पौराणिक कथा. महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. वेदव्यासांच्या बालपणाची गोष्ट आहे. वेदव्यासांनी आपल्या आईवडिलांना देव पाहण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यांची आई सत्यवतीने त्यांची इच्छा पूर्ण करण्यास नकार दिला. तेव्हा वेदव्यासजी हट्ट होऊन हट्टी होऊन लागले. तेव्हा आईने त्याला जंगलात जाण्याचा आदेश दिलेला आहे. निघताना आईने वेदव्यासजींना सांगितले की जेव्हा तुम्हाला घर चुक चुकते तेव्हा परत या, म्हणजे जेव्हा तुम्हाला घराची आठवण येईल त्यावेळेस तुम्ही परत या. त्यांनी जंगलात अत्यंत कठोर तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येच्या प्रभावामुळे वेदव्यासजींना संस्कृत भाषेचे भरपूर ज्ञान प्राप्त झाले. मग त्यांनी चार वेदाचा विस्तार केला. एवढेच नाही तर त्यांनी महाभारत, अठरा पुराणे, ब्रह्मसूत्राची रचना ही त्यांनी केलेली आहे. महर्षी वेदव्यासजी यांना चारही वेदाचे ज्ञान होते, म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. आणि वेदव्यासजींनी भागवत पुराणाचे सुद्धा ज्ञान दिलेले आहे. म्हणून वेदव्यासजींना बरेच लोक गुरु मानून त्यांची गुरु पूजा करतात आणि त्यांना गुरुदक्षिणा म्हणून आपण आपल्या यथाशक्ती जे काय होईल ते गुरुदक्ष गुरु दक्षिणा द्यायची आहे. आणि अगदीच काय झालं नाही तरी आपण आपल्या पद्धतीनं छोट्या प्रमाणात का होईना पण दानधर्म करायचा आहे. गोरगरिबांना आपण अन्नदान, वस्त्रदान करायचं आहे. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, बालक आश्रम या आश्रमासाठी आपल्याला काही धनधान्य देता आलं तरी ते सुद्धा आपण द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे गुरूंची सेवा आपण करून श्रीहरी विष्णू, श्री वेदव्यास आणि जे तुम्ही ज्यांना ज्यांना गुरु मानलेला आहे ते दत्त संप्रदायातल्या असू द्या, नवनाथ संप्रदायातल्या असू द्या, वारकरी संप्रदायातल्या असल्या, वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा गुरु शिष्य परंपरा फार मोठ्या पद्धतीनं प केली जाते. तर अशा प्रकारे आपण गुरूंची सेवा करून गुरूंना प्रसन्न करून घ्यायचं आहे. गुरूंचा आशीर्वाद आपल्याला घेऊन त्यांना आपल्या परीने आपण गुरुदक्षिणा प्रदान करायची आहे आणि हीच वेळ ही गुरुपौर्णिमेला करायची असते. म्हणून गुरुपौर्णिमेचं जे महत्त्व आहे हे सगळ्यात जास्त आहे. म्हणून गुरूंची आपण पूजा अर्चा करून त्यांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री गुरुवे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.